नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजेच स्कॉलरशिप परीक्षा यासाठी इयत्ता आठवी यासाठी जी मार्गदर्शिका आहे गणित विषयासाठी तिचा अभ्यास करणार आहोत. त्यातील घटक, त्या घटकांवरती आधारित उदाहरणे यांचा आपण अभ्यास करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला सर्व नोटिफिकेशन्स वेळेवर मिळत जातील. चला तर मग सुरुवात करूयात. इयत्ता आठवी मार्गदर्शिका सराव संच दोन पॉईंट चार यामधील पहिलं उदाहरण बघा. खालील व्यवहार्य अपूर्णांकांची किंमत किती? इथे प्रश्न दिला आहे दोन एक छेद चार, म्हणजेच दोन अधिक एक छेद चार असा त्याचा अर्थ आहे. मग इथे चार पर्याय दिलेले आहेत. मग आपण हे उदाहरण इथे सोडवलं, त्याचं उत्तर आलं आपल्याला दोन पूर्णांक पंचवीस, म्हणजे चार आणि या दोनला गुणल्यावरती येतात आठ, आठ अधिक एक येतात नऊ, नऊ छेद चार, चार आणि नवाला भाग दिल्यावर दोन पूर्णांक पंचवीस. पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक दोन, एक छेद दोन, एक छेद तीन, एक छेद चार, एक छेद पाच, एक छेद सहा यांचा उतरता क्रम लावल्यास पहिली संख्या कोणती? पर्याय क्रमांक चार आहेत, म्हणजे ह्या दोन आणि एकला भाग दिला, तीन आणि एकला भाग दिला, असं सहापर्यंत सहा आणि एकला भाग दिल्यावरती आपल्याला काय मिळतं? शून्य पॉईंट पाच, शून्य पॉईंट तीन, शून्य पॉईंट दोन, शून्य पॉईंट दोन, शून्य पॉईंट एक. <clears throat> आता इथे शून्य उतरता क्रम लावायचा आहे आपल्याला, म्हणजे मोठ्यापासून खाली जायचं आहे. तर <clears throat> आता ही शून्य पॉईंट एक काय आहे, मोठी आहे कोणापेक्षा, लहान आहे सॉरी, कोणापेक्षा, शून्य पॉईंट दोनपेक्षा. शून्य पॉईंट दोन कशी आहे, या शून्य पॉईंट शून्य पॉईंट दोन हे समान आहेत. मग ती शून्य पॉईंट दोन लहान कुणापेक्षा, शून्य पॉईंट तीनपेक्षा, आणि शून्य पॉईंट पाच ही मोठी आहे कुणापेक्षा, शून्य पॉईंट तीनपेक्षा. म्हणून इथे पर्याय क्रमांक येतो एक छेद दोन. तर इथे पर्याय सॉरी प्रश्न क्रमांक तीन बघा काय आहे, तीन छेद दोन अधिक दोन छेद तीन अधिक चार छेद पाच. पर्याय इथे दिले चार. हे गुणित आपण सोडवून बघितलं. आधी ह्या दोघांमधली क्रिया करून घेतली, तीन छेद दोन अधिक दोन छेद तीनमधली क्रिया केली, आधी छेद समान केले, त्याप्रमाणे आपल्याला उत्तर मिळालं. मग आता तेरा सा छेद सहा उत्तर मिळालं, मग त्याच्यामध्ये हे चार छेद पाच मिळवले, ते परत पुढे सोडवलं तेरा. आता इथे पण आपल्या छेद समान करून घेणं गरजेचं आहे, म्हणजे यांचा लसावी किती होतो, सहा पंचे तीस, तो इथे आला. म्हणून आता वरती आपण आता खाली जर एका संख्येने गुणले तर वरती आपल्याला काय करावं लागणार आहे, त्या संख्येने आपल्याला गुणून घ्यावं लागणार आहे, हे आपल्याला माहीत आहे. त्याप्रमाणे आपण गुणून घेतलं म्हणून <clears throat> म्हणजे आता इथे बघा तेरा गुणिले पाच छेद सहा गुणिले पाच अधिक चार गुणिले सहा छेद पाच गुणिले सहा. आता तेरा पंचे पासष्ट छेद तीस अधिक चार सक चोवीस याप्रमाणे. म्हणून मग आपल्याला काय मिळते बघा, पासष्ट अधिक चोवीस छेद तीस, म्हणून एकोणनव्वद छेद तीस हे या प्रश्नाचं उत्तर आहे, पर्याय क्रमांक दोन. आता इथे पर्याय क्रमांक चार बघा काय आहे, प्रश्न क्रमांक चार बघा काय आहे, तीन छेद चार गुणिले पाच छेद सहा. आता ह्यांचा पण आपल्याला <clears throat> गुणाकार करायचा आहे. तीन गुणिले पाच छेद चार गुणिले सहा, तो किती येतो पंधरा छेद चोवीस, म्हणजे तीनाच्या पाढ्यात ह्या दोन संख्या आहेत म्हणून पाच छेद आठ याचा पर्याय क्रमांक आहे चार. आता इथे पाचवा प्रश्न बघा, पंधरा छेद चौदा गुणिले एकवीस छेद दहा गुणिले चार छेद तीन, म्हणून पर्याय क्रमांक येतो ह्याचा तीन. उत्तर येतं ते कसं आलं तर इथे आपण हे भागाकार केला बघा त्याचा सगळ्याचा, त्याप्रमाणे हे तीन उत्तर इथं आलं. आता प्रश्न क्रमांक सहा बघा काय आहे, चार छेद नऊच्या पाच छेद नऊमध्ये किती मिळवल्यास एक छेद तीन हा पूर्णांक येईल. मग आता आपल्याला हे उदाहरण सोडवावं लागणार आहे. चार छेद नऊ गुणिले पाच छेद नऊ म्हणजे चार छेद नऊच्या पाच छेद नऊमध्ये, म्हणजे म म्हणून यांचा आधी गुणाकार केला तो आला आपल्याला वीस छेद एक्क्याऐंशी, चार पंचे वीस आणि नवे नवे एक्क्याऐंशी, कारण छेद समान आहे त्यांचा. मग आता वीस छेद एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी अधिक किती किंवा एक्स आपण म्हणू शकतो इथे की बरोबर एक छेद तीन हा पूर्णांक मिळेल आपल्याला. म्हणून आपण इथे काय केलेलं आहे, एक छेद तीन गुणिले सत्तावीस छेद सत्तावीस आता सत वजा वीस छेद एक्क्याऐंशी. हे असं का केलं आपण तर एक्क्याऐ वीस आणि एक्क्याऐंशी आपल्याला एक्क्याऐंशी हा एक छेद ती हा तीनला आपण काय केलेलं आहे सत्तावीसनी गुणलं. आता छेदाले सत्तावीसनी गुणलं म्हणजे एक अंशाला पण आपल्याला सत्तावीसनी गुणावं लागतं का, ते तुम्हाला माहीत आहे की समान संख्येने दोन्ही संख्येला गुणतो. आता याच्या छेदात एक्क्याऐंशी तर इथे पण एक्क्याऐंशी यायला पाहिजे म्हणून आपण सत्तावीसनी गुणलं. मग इथे उत्तर काय मिळालं आपल्याला सत्तावीस छेद एक्क्याऐंशी वजा वीस छेद एक्क्याऐंशी, उत्तर आलं सात छेद एक्क्याऐंशी, पर्याय क्रमांक दोन आला इथे बघा.
आता हा प्रश्न क्रमांक सात बघा काय आहे. तीन एक छेद दोन अधिक दोन छेद तीन गुणिले दोन छेद तीन बरोबर किती. आता इथे पर्याय जे दिलेले आहेत तर गणित इथे पण सोडवलेलं आहे, त्यानुसार आता हे तीन दुने सहा अधिक एक किती होतात सात छेद दोन अधिक चार छेद नऊ. पुढे हे गणित सोडवल्यावरती आपल्याला किती मिळतात एकाहत्तर छेद अठरा. आता ह्या पर्यायांमध्ये ते पर्याय दिलेलाच नाही आहे. पुढे इथे भाग गेला असता पण भाग जाऊ शकत नाही, म्हणून हेच उत्तर आपले येतं. इथे पर्याय चुकलेले आहेत. प्रश्न क्रमांक आठवा बघा. चार छेद पाच अधिक चार छेद पाच गुणिले चार छेद पाच भागिले चार छेद पाच. आता इथे आपल्याला काय करायचं आहे बघा, तर आधी आपल्याला इथे गुणाकार करून घ्यायचा आहे, म्हणून चार छेद पाच काय केले आपण तसेच लिहिले, म्हणून इथे सोळा छेद पंचवीस. आता हे भागिले ते आपल्याला गुणाकारात रूपांतर करायचे आहेत, म्हणून पाच छेद चार. अंश जो आहे तो छेदात येतो, छेद जो आहे तो अंशात जातो. मग आता ह्यांचा इथे परत इथे गुणाकार आहे म्हणून आधी गुणाकार करून घेतला, मग त्यांची जी बेरीज येते ती किती येते आठ छेद पाच, म्हणजे पर्याय क्रमांक तीन. आता नववा प्रश्न, चार छेद पाचमध्ये किती मिळवल्यास आठ छेद सात येतील. तर किती म्हणजे चार छेद म्हणजे एक्सच आपण जो घेतला, म्हणून त्याप्रमाणे आपण हे गणित सोडवल्यावर आपलं उत्तर येतं बारा छेद पस्तीस. आता इथे पर्याय इथे पण तो दिलेला नाही, ते चुकलेले आहेत <coughs> म्हणून येतं बारा छेद पस्तीस. एक छेद दोन व तीन छेद चारच्या दरम्यानचा अपूर्णांक कोणता असेल? इथं पर्याय क्रमांक चार हे त्याचं उत्तर आहे. एक छेद दोन अधिक तीन छेद चार बरोबर एक अधिक तीन छेद दोन अधिक चार बरोबर चार छेद सहा बरोबर दोन छेद तीन. <clears throat> याप्रमाणे आपण हे उदाहरण सोडवलेले आहे. त्याचा पर्याय क्रमांक चार हे उत्तर आहे. आता अकरावा प्रश्न बघा, पंचेचाळीस तीन छेद चार भागिले सत्तावीस तीन छेद चार बरोबर किती? पर्याय इथे दिलेले आहेत, म्हणून पंचेचाळीस गुणिले चार अधिक तीन छेद चार ह्या चार आणि पंचेचाळीसला गुणून घेतलं, तसंच ह्या चार आणि सत्तावीसला गुणल्यावरती सत्तावीस गुणिले चार अधिक तीन छेद चार म्हणून एकशे ऐंशी अधिक तीन छेद एकशे आठ अधिक तीन बरोबर एकशे त्र्याऐंशी छेद एकशे अकरा. आता बारावा प्रश्न बघा, पाच पूर्णांक पंच्याहत्तरचा सममूल्य अपूर्णांक लिहा. चार पर्याय दिलेत. पाच पूर्णांक पंच्याहत्तर, पंच्याहत्तर म्हणजे किती तीनशे चार, म्हणून पाच तीनशे चार बरोबर पाच गुणिले चार अधिक तीन छेद चार बरोबर वीस अधिक तीन छेद चार बरोबर तेवीस छेद चार. आता शून्य पूर्णांक सत्तावन्नला शतमानात कसे लिहितात तर शून्य पूर्णांक सत्तावन्न बरोबर छप सत्तावन्न छेद शंभर बरोबर सत्तावन्न टक्के, पर्याय क्रमांक चार.
चौदावा प्रश्न बघा इथे, तीन अधिक तीन एक छेद दोन अधिक दोन एक छेद तीन भागिले तीन एक छेद दोन वजा दोन एक छेद तीन बरोबर किती? पर्याय दिलेले आहेत. सात छेद दोन अधिक सात छेद तीन भागिले सात छेद दोन वजा सात छेद तीन कसे आले? तीन गुणिले दोन गुणिले तीन सहा अधिक एक म्हणून सात छेद दोन अधिक तीन गुणिले दोन सहा अधिक एक म्हणून सात छेद तीन. याचप्रमाणे हे पण कंस इथे सोडून घेतला. आता ते या हा हे पूर्ण आपण या पद्धतीमध्ये कंसाच्या स्वरूपात लिहून घेतलं. पुढे हे उदाहरण सोडवल्यावरती आपल्याला उत्तर मिळतं पाच, म्हणजे पर्याय क्रमांक तीन हे या प्रश्नाचं उत्तर आहे. आता प्रश्न क्रमांक पंधरा बघा काय आहे. दोन वर्गमुळात तीनचा अर्थ दोन गुणिले वर्गमुळात तीन आहे, तर तीन एक छेद चारचा अर्थ काय? तर तो आहे तीन अधिक एक छेद चार, कारण इथे अधिक असतं. आता इथे वरचं उदाहरण तुम्ही जर लक्षात घेतलं तर त्यावरून तुम्हाला हे इथे लगेच लक्षात येईल. म्हणून तीन अधिक एक छेद चार पर्याय क्रमांक एक. पर्याय क्रमांक सोळा, एक छेद तीन अधिक एक छेद तीन म्हणजे तीन गुणिले तीन नऊ अधिक एक म्हणून दहा छेद तीन बरोबर तीन छेद दहा, पर्याय क्रमांक दोन. आता सतरा नंबरचा प्रश्न बघा, चार पॉईंट पाच वर्ष अधिक तीस महिने अधिक चोवीस महिने बरोबर किती वर्ष? आता इथे <coughs> आपल्याला ही जी चार पॉईंट पाच वर्ष आहेत ती आधी महिन्यामध्ये कन्वर्ट करून घ्यावी लागतात. त्याप्रमाणे आपण काय, कारण इथे पुढे तीस महिने दिलेले आहेत, मग हे समान सगळं आलं पाहिजे. वर्ष असते तर डायरेक्ट आपण बेरीज केली असती, पण इथे महिने पुढे असल्यामुळे आपण हे कन्वर्जन करून घेतो आहे. म्हणून मग आता चार वर्ष म्हणजे किती येतात? एका वर्षात असतात बारा महिने, मग चार वर्ष म्हणजे किती? अठ्ठेचाळीस महिने, आणि हे पॉईंट पाच म्हणजे सहा महिने निम्मे, म्हणून सहा महिने, म्हणून हे किती होतात? चोपन्न महिने. मग हे तीस महिने चोवीस महिने ह्यांची काय केली आपण इथे बेरीज केली. बेरीज केल्यावरती आपल्याला ती मिळते एकशे आठ. मग आता एकशे आठला आपण काय केलेलं आहे, वर्ष काढायचे आहेत म्हटल्यात बारानी भागलेलं आहे. वर एक वर्ष, एका वर्षामध्ये बारा महिने, म्हणून मग किती येतं? नऊ उत्तर येतं, म्हणजे नऊ वर्षात. इथे पर्याय नाही आहे त्याचा, म्हणून पण उत्तर येतं नऊ वर्ष. आता इथे प्रश्न क्रमांक अठरा, तीनशे चोवीसचा सममूल्य अपूर्णांक लिहा. आता इथे ह्या यांना भाग जाऊ शकतो, त्याप्रमाणे आपण इथे भाग दिलेला आहे, तो आला इथे नऊ आणि हा चार, म्हणून पर्याय क्रमांक येतो दोन, नऊ छेद चार. तर अशा प्रकारे आपण सराव संच दोन पॉईंट चारमधील सर्व उदाहरणे अभ्यासलेली आहेत. आजच्या व्हिडिओत आपण इथेच थांबूयात. भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.